नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कमी साहित्यात होणारी झटपट होणारी भाजणीची रेसिपी आणि भाजणीची चकली कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर अतिशय सुंदर रेसिपी आहे. सर्वात आधी भाजणीचं साहित्य बघूया. तर ह्यासाठी मी घेतलेला आहे 4 वाट्या तांदूळ, 2 वाट्या हरभरा डाळ, पाऊण वाटी उडीद डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, जिरे आणि ओवा. बस एवढंच साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य मी आधी धुवून सावलीमध्ये सुकवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही कपड्याने पुसून स्वच्छ करून घेऊ शकता. उडदाची डाळ घातल्यामुळे काय होतं, चकली आतमध्ये खूप पोगर होते आणि खूप काटेरी आणि कुरकुरीत होते. चला तर मग आता भाजणी भाजायला सुरुवात करूया. सर्वात आधी जाडबेसची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 4 वाट्या तांदूळ घालून घेतलेले आहेत. आता ह्या तांदळाचा रंग खूप बदलवायचा नाही आहे. साधारणपणे भाजून झाले की तांदूळ काढून घ्यायचे आहेत. भाजणी प्रमाणापेक्षा जर जास्ती भाजले तरी देखील चकलीचे तुकडे पडतात किंवा तळताना जर तुम्ही चकली बनवली तर ती तेलामध्ये विरघळल्या जाते. त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्त भाजणी भाजून घ्यायची नाही आहे आणि खूप काळपटही भाजायची नाही आहे. तर साधारणपणे ह्या रंगावर आल्यानंतर आपण तांदूळ काढून घेणार आहोत. तांदूळ छान भाजलेले आहेत, थोडासा कलर बदलला की काढून घ्यायचं आहे. आता तांदूळ भाजल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेली आहे 2 वाट्या हरभरा डाळ. तर ही हरभऱ्याची डाळ देखील थोडीशी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. डाळीचा कलर देखील काळपट नाही झाला पाहिजे, कारण काय होतं, खूप जास्त जर काळपट कलर आला तर भाजणी देखील काळपट होते आणि ॲटोमॅटिक चकलीचा कलर देखील काळपट येतो. त्यामुळे काळपट रंग अजिबात येऊ द्यायचा नाही आहे. आणि मैत्रिणींनो, आज आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये भाजणी कशी बनवायची आणि भाजणीपासून भाजणीची चकली कशी बनवायची दोन्हीही रेसिपी बघणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ देखील भाजून झालेली आहे, याचा कलर सोनेरी रंगावर आलेला आहे. आता ही डाळ देखील मी काढून घेतली आहे. याच्यामध्ये आपण घालून घेतलेली आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, खूप जास्ती वेळ लागत नाही. ही देखील सेम सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपण उडीद डाळ देखील भाजून घेतली आहे. डाळीचा कलर बदललेला आहे, ऑलमोस्ट भाजून झालेली आहे. ही डाळ देखील काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाववाटी मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाची डाळ ही आपल्याला बिना सालीची डाळ घ्यायची आहे. ही देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत सेम भाजून घ्यायची आहे.
मी आधी सांगितल्याप्रमाणे भाजणीला कलर खूप जास्ती काळपट नाही आला पाहिजे, त्यामुळे हे साहित्य खूप जास्ती नाही भाजायचं आहे. आता आपण जिरे आणि ओवा भाजून घेतोय. तर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे आणि तेवढ्या फ्लेमवरच आपण हे भाजून घेणार आहोत. तर भाजणी भाजताना जिरे घातले तर भाजणीला खमंगपणा येतो आणि भाजणी चवदार होते. आता जिरं आणि ओवा हे सगळं साहित्य आपण भाजून घेतलं आहे. आता ह्याला गिरणीवरनं बारीक दळून आणायचं आहे आणि मग आपण याची चकली बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता साधारणपणे वजनी प्रमाणात म्हणाल तर 1 किलो भाजणी तयार आहे. आता आपण चकलीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे आणि जिरं, ओवा, लाल मिरची पावडर हे सगळं साहित्य मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे, कारण वेगळं वेगळं घालण्यापेक्षा जिरं, ओवा आणि लाल मिरची पावडर मी एकत्रच मिक्सरला वाटून घेते आणि शेव चकलीसाठी वापरते. आता ह्यामध्ये पांढरे तीळ ॲड करायचे आहेत. थोडासा हिंग देखील घालून घ्यायचा आणि हे सगळं चमच्याच्या साहाय्याने सगळं ढवळून घ्यायचं आहे. साधारणपणे 1 वाटी पाण्यासाठी आपण 1 वाटीच भाजणी घेणार आहोत. आता ह्या पाण्याला मस्त खळखळ उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही ह्या पद्धतीने चकली बनवून बघा, खूप मस्त होते, छान काटेरी होते, कुरकुरीत होते आणि खायला तर विचारूच नका, एवढी मस्त लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अजिबात लूज पडत नाही. तुम्ही जर एअरटाईट डब्यामध्ये ठेवली तर ती अगदी जशाला तशी राहते. तळताना देखील मी तुम्हाला टिप्स देणार आहे, त्याचप्रमाणे तुम्ही चकली तळा. आता 1 ग्लास पाण्यासाठी 1 ग्लास भाजणी एका बाउलमध्ये किंवा परातीमध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून हे पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे. 1 ग्लास भाजणीसाठी 1 ग्लास पाणी परफेक्ट प्रमाण आहे. पण कधी कधी काय होतं, काही काही तांदळाला पाणी जास्त लागतं आणि काही काही तांदळाला पाणी कमी लागतं. त्यामुळे थोडंसं पाणी हे राखून ठेवायचं आहे आणि जसं लागेल तसं ॲड करून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला गरम गरम असल्यामुळे हे चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे सगळं चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे पाणी याच्यामध्ये आपण ॲड करतोय. तर ह्या पद्धतीने हे पाणी ॲड करायचं आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजणी आपण बनवलेली आहे. आता हे थोडंसं कोमट झालं आहे तर याला हाताच्या साहाय्याने ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी देखील तुमच्या लक्षात येईल, गोळा हा कितपत घट्ट किंवा कितपत पातळ ठेवायचा आहे ते. तर जोपर्यंत थोडंसं कोमट होत नाही तोपर्यंत हाताने मळायचं नाही, नाहीतर काय होतं हाताला चटका बसतो. तर ह्या पद्धतीने याचा मी छान गोळा मळून घेते आहे.
मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजणीची चकली नक्की बनवा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता थोडासा तेलाचा हात लावून हे मऊ करून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटभर याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, सोऱ्या घ्यायचा म्हणजेच किचन प्रेस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक गोळा घालून घ्यायचा आहे. प्लेन व्हाईट पेपर घेतलेला आहे ज्याच्यावर आपण चकल्या बनवणार आहोत. न्यूजपेपरचा वापर अजिबात नाही करायचा, ज्यामुळे काय होतं त्याच्यातली इंक ही आपल्यासाठी घातक असते. आता ह्या व्हाईट पेपरवर मी चकल्या 4 ते 5 चकल्या बनवून घेणार आहे. दुसरीकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक पसरट कढई घ्यायची, ज्यामुळे ॲट अ टाईम आपण 3 ते 4 चकल्या आरामात तळू शकतो. त्याच्यामुळे चकली तळताना खोलगट नाही तर पसरट कढईचा वापर करायचा. आता ह्या पद्धतीने मी चकली बनवून घेते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि काटेरी छान चकली झालेली आहे. आता तळताना देखील ही तेलामध्ये विरघळलेली नाहीये किंवा बिघडलेली देखील नाहीये. तर ह्याच पद्धतीने मी साधारणपणे 4 ते 5 चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. अशाच मी एकीकडे बनवून दुसरीकडे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता शेप देखील खूप सुंदर आलाय आणि कलर देखील खूप छान आला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल खूप जास्त अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये. तेल गरम करताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आपल्याला मध्यम तेल गरम करून घ्यायचं आहे, खूप कडकडीत करायचं नाही आहे किंवा खूप कमी थंडही नको आहे. आता तेल गरम झालं की नाही, सुरुवातीला एक गोळा टाकून चेक केला आहे. आता आपण तेलामध्ये चकली सोडतोय. आता जेव्हा चकली तळून घ्यायची असते, एक साईड तळेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्या मध्यम ठेवायची आहे आणि एक साईड तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता चकली कुठेही वितळलेली नाही आहे किंवा बिघडलेली देखील वाटत नाही आहे. काय करायचं, एक बाजू आता मध्यम आचेवर तळून घ्यायची आहे. जोपर्यंत हे बुडबुडे चालू आहेत तोपर्यंत चकली आपल्याला एक साईडने तळून घ्यायची आहे. बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झाली की चकली उलटवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे. आता ह्या सगळ्या चकल्या मी उलटवून घेतलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम मंद केलेली आहे आणि मंद आचेवरच आपण दुसरी बाजू तळून घेणार आहोत, ज्यामुळे काय होतं, चकली कुरकुरीत राहते आणि अजिबात लूज पडत नाही. नुसती भाजणी कशी केली किंवा चकली कशी केली ह्यावर नाही तर चकली कोणत्या पद्धतीने तळली गेली त्यावर देखील बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. तर आता तुम्ही बघू शकता मंद आचेवर आपण चकली तळून घेतलेली आहे. बुडबुडे पूर्णपणे बंद झालेले आहेत आणि आता आपण ही चकली काढून घेणार आहोत.
कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आता काट्याच्या चमच्याच्या साह्याने किंवा झाऱ्याच्या साह्याने ही चकली काढून घ्यायची आहे. आता आपण दुसरी बॅच तळून घेणार आहोत. तर सेम प्रोसेस आहे, मध्यम आचेवर आपल्याला एक साईड तळून घ्यायची आहे. उलथण्याच्या साह्याने चकली जर अशी कढईमध्ये किंवा पॅनमध्ये सोडली तर चटकाही बसत नाही, चकली तुटतही नाही आणि अंगावर तेल देखील उडत नाही. तर तुम्ही देखील ह्याच पद्धतीने चकली कढईत सोडून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आता मध्यम आचेवर आपण एक साईड तळून घेणार आहोत. छान बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही जर चकलीचा एक तुकडा मोडून बघितला तर त्यामध्ये चकली तुम्हाला आतून पूर्णपणे पोगर दिसेल आणि मस्त कुरकुरीत झालेली दिसेल. आता दुसरी बाजू आहे, मंद आचेवर आपण दुसरी बाजू देखील तळून घेतली. झाऱ्याच्या साह्याने मी चकली काढून घेते. बुडबुडे बंद झाले की समजून घ्यायचं आपली चकली तळल्या गेलेली आहे. लगेच चकली काढून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या देखील बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.